नमस्कार मंडळी, allrounder kokanच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आम्ही आलेलो आहोत आमच्या रानामध्ये, कोकणातील रान. आणि हा एप्रिल मेचा महिना म्हटला तर आता तुम्ही आम्ही बघताय काजू वगैरे आता मोहरलेले आहेत. अं, काजूचा सीझन आता संपत चाललाय म्हणायला लागेल. त्याचबरोबर आता आंबेसुद्धा मोहरलेले आहेत. आणि म्हणजे पाऊस येईपर्यंत काही ना काहीतरी आता इथे पिकं आता ही येत राहतील, अशा पद्धतीचा हा कोकणातले हे विशिष्ट महिने आहेत. पहिल्यासारखं नेहमी वर्दळ जी रानावनामध्ये असायची तशी आता न राहिल्यामुळे प्रत्यक्ष गवत वगैरे दिसतं. दुर्दैवाने वनवे लागण्याचे प्रमाणसुद्धा आता दिवसेंदिवस वाढलेत. म्हणजे तुम्ही काही काळापूर्वी पाहिले असेल, आपापल्या गावात जिथे वनवे लागत नव्हते तिथे सुद्धा आता वनवे लागत आहेत. आम्ही आमचा कंपाऊंड अतिशय व्यवस्थित सुंदर केलेला आहे, साफसफाई म्हणा, त्याच्यामुळे त्यांच्या झाडांची वाढसुद्धा चांगली आहे. परंतु लगतदार असणाऱ्यांनी तेवढी काय काळजी न घेतल्यामुळे शेवटला व्हायचं ते होतंच. सुदैवाने अजूनपर्यंत तरी आमचा कंपाऊंड व्यवस्थित आहे. आणि आज विशेष या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे आमच्या घरामध्ये माझ्या चुलत बहिणीचं लग्न आहे. आणि तुम्हाला माहिती असेल, कोकणातील एक लग्न म्हटलं तर त्याच्या अगोदरच्या काही विधी असतात, काही गोष्टी असतात. त्यातलीच एक म्हणजे लग्नासाठी लागणारी फाटी, सरपण म्हणा तुम्ही, ती फाटी सामूहिकरित्या फोडली जातात. आज काही ठिकाणी ह्या पद्धती बंद झाल्यात, अं, म्हणजे गॅसेस, गॅस वगैरे या, त्याच्यामुळे ह्या काही बंद झाल्या, तरी पण एक, अ, शास्त्रानुसार चार फाटी तरी ती चुलीला लागली गेली पाहिजे ती या, अ, उद्देशाने काही लोक, अ, फाटी फोडत असतात. आणि आम्ही प्रामुख्याने शेतकरी असल्यामुळे आम्हाला तर त्या फाट्यांशिवाय तर काय चालतच नाही. चला उशिरा का होईना, मला सकाळपासून काही येता आलं नाही, परंतु उशिरा का होईना आता आम्ही तिथे पोहोचलेलो आहोत. तर अशा आता तुम्ही बघताय या ठिकाणी हा प्रचंडचा ढिगारा आणि हे असणारे सर्व आमची माणसं, असा फाटी फोडण्याचा आता दिवसभर आता कार्यक्रम चालू झालेला आहे. बघूया चला. आल्या आल्या आम्हा, आम्ही बघतोय तो हा एवढा ढिगारा, बापरे, एवढी माणसंनी एवढा ढिगारा की काय. पण आता थोडासा आमचा एप्रिल फुल त्यांनी केलाय, अं, समजेल आता आपल्याला. तुम्ही बघत असाल, कष्टकरी, कामकरी, शेतकरी अशा या लोकांच्यात, अं, जो काही असे प्रसंग घडत असतात, लग्नाचे म्हणा काही असे सामूहिक, तेव्हा एकमेकाला मदत करणं हा एक जो भाग असतो ना, त्याच अनुषंगाने झालेली सगळी गर्दी आहे. म्हणजे ते सांगायचं तात्पर्य म्हटलं तर, अं, हे आमचे चुलते, यांच्या मुलीचं लग्न आहे आणि, अं, हाडाचे शेतकरी म्हणूया आपण.
लक्ष्मण पारधी म्हणजे कोनगा काढण्यात एक्सपर्ट, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो झाडावर उंच किती असेल तरी ते कवल तोडण्यात एक्सपर्ट असा. त्याच्यामुळे शेती क्षेत्राशी संबंधित असणारा हा शेतकरी वर्ग. आणि विशेषतः कसं असतंय, गावागावामध्ये जसं वाड्या वाड्या असतात, वाड्या वस्त्या असतात, त्या त्या पद्धतीने लोक एकमेकाला सहकार्य करत असतात, भावकीतले असतात, नात्यातले असतात. आणि ह्या प्रसंगाला एक हाक मारली ते सहज उपलब्ध होत असतात. असे केवळ हाकेवरती उपलब्ध झालेली सगळी माणसं तुम्हाला आज बघायला मिळत आहेत. जवळपास बारा तेरा माणसं या ठिकाणी आहेत. कोण
तेरा.
बाबा सांगते सकाळपासून तेरा माणसं होती.
एक कमी झाला.
काय इथे कोणाला काय द्यावं लागत नाही, काय नाही, असं म्हणजे एक प्रकारे मदत म्हणा. आणि या फाटी फोडण्यापासून मला वाटतं ह्या लग्नाच्या सगळ्या कार्याला सुरुवात होते म्हणायला काही हरकत नाही आहे. ही फोडलेली फाट्यांच्या ह्यातून पहिल्यांदा त्याला आपण म्हणूया हंडा उकडवला जातोय आणि मग जेवणाला खरी सुरुवात होते. फाटी फोडण्याबरोबर इथे एक मला दिसलंय की या ठिकाणीच आमची ही मिरचवळ. मंडळी, तुम्हाला हा शब्द माहिती असेल, अलगा वगैरे आम्ही इकडे त्याला म्हणतो. म्हणजे डोंगरातील घाण काढायची, करवंदे वगैरे मारायच्या, जाळी मारायची आणि त्या ठिकाणी त्यात जाळून तिथे मिरची वगैरे पावसाळचा काकडीचं वगैरे उत्पादन घ्यायचं. अशा पद्धतीच्या डोंगर उतारावरची शेती ही आता हळूहळू थोडी नष्ट होत चालली आहे, परंतु आमच्या घरामध्ये आजपर्यंत तर त्या टिकून असलेल्या बघायला मिळतात. ठीक आहे, हे आता आमचं नवीन फाटी फोडणारे आता माझ्यासोबतच आलेले आहेत. जोर जरा जास्त दिसतोय कारण दिवसभर तो काही तसा थकवा नाही गेलेला. ज्याला जसं जमेल तसं काम जोतो जोतो करत राहणार. हे आमचे भिकू अण्णा पारधी एक असं व्यक्तिमत्व. आज जरा तोंड का बंद आहे मला काही कळत नाही, परंतु ह्यांची ओळख म्हणजे आमच्या पंचक्रोशीत गाण्याने. किती लांबून तुम्ही जर असलात, अण्णा जरा एका गाण्याची आम्हाला एक ओळख करून दाखवा एक.
पा पाठी बनव म्हणा.
हां
लग्न लग्न पाठी बनव म्हणा.
हां हां बोला. ठीक आहे, ते म्हणतात थोडंसं आठवतो, बघूया काय आहे ते.
सासऱ्याचा वरचा म्हण.
मंडळी, तिकडे फाटी फोडण्याचं काम चालू आहे आणि इकडे जरा चाल घेत आहेत हे. म्हणजे ही झाडं अमोड होती. अमोड म्हणजे वर्ष दोन वर्ष तोडलेली कोणी दिसत नाही, त्याच्यामुळे चांगल्या फांद्या वाढलेल्या आहेत आणि तोडण्यासाठी बघा. आणि हा शेतकरी वर्गाचं एक वैशिष्ट्य आहे, माझ्यासारख्याला इतक्या उंचीवर जाऊन हे काम करता येणार नाही. यांची नजर अक्षरशः मेले म्हणायला काही हरकत नाही. काय ना, बरोबर की नाही? बिंदास घाव पण इतका जबरदस्त पडणार. आणि असे असे लोक आज तुमच्या व्हिडिओ बघणाऱ्याच्या प्रत्येकाच्या घरामध्ये जुन्या जुन्या पिढीतले असणार आणि ते ऐकून बघून तुम्हाला सुद्धा तुमची आठवण नक्कीच येईल या गोष्टीची. बघा किती सफाईदार पद्धतीने ते झाडं तोडत आहेत.
एक दहा एक वर्षापूर्वी जर बघायला गेलो अण्णा तर अशी झाडं अशी राहिली असती काय? हा
हे आता कोण करत नाही ना.
हा शेतीचं क्षेत्र कमी झालंय म्हणून हे झाडं अशीच राहतात, नाहीतर एक झाडं नाही ते नाही असं हे कुठलं हे जे ओसाड रान दिसतंय ना, इथे सुद्धा नाचणी, वरी, भात हे आमचं बालपण ह्याच सगळ्या क्षेत्रात गेलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्यासाठी काही कुठली नवीन बाब नाही आहे. एक आता बघा दोन मिनिटात त्यांनी सगळं झाड कटिंग करून टाकले आमच्या जुन्याच पद्धतीने. आता तुमच्या किती चेनसॉ येऊ द्या तरी परंतु कोयतीचा जो तोडा आहे आणि पाठीमागं अडकवलेली आकडी, जसा धनुष्याचा धनुष्यबाणाचा भाता तसा ही आमच्या कोयतीची आकडी, हे प्रोटेक्शन इतकं जबरदस्त असतंय ना की या ठिकाणी हा पटापट पटापट झाड तोडून झालेलं आहे. लगेचच ते शिवलण्याचं काम करतायत.
अरे सोडू नका. हा, झाली.
झटक्यात झालेलं आहे. जरा बघा टाटा करतील त्यात आपल्याला.
आता उतरतोय खाली
हा
माकडासारखा.
ही सुद्धा कला आहे. तुमच्या आमच्यासारखा नवीन माणूस गेला ना तर सगळा ढोपरा फापसत येईल खाली. <laughs> वरती जाऊन जरा जरी झाड हललं ना तर त्याच्या चार पटीने आपल्याला हलायची वेळ येते. हा अनुभव आहे थोडासा, मग त्याच्यामुळे हे शेतकऱ्याचं कामच वेगळं आहे.
तुम्ही तोडा नंतर त्यांच्या
तेरा मेच्या लग्नाची ही आमची तयारी, पत्रिका वगैरे अजून काही छापून झालेला नाहीत, परंतु हे एक एक काम आटपलं ना की मंडळी लक्षात येतं की अजून पुढे काय काय करायला पाहिजे, किती दिवस किती वेळ लागेल.
त्यांचं त्या
आणि या पहिल्याच कामात सगळ्यांनी खूप असं सहकार्य केलेलं आहे.
काय बघून येईल बघ आला तर.
हे कोकणातले शेतकरी आणि या शेतकऱ्याची जर ओळख जर बघायला म्हटली ना तर यांच्या हातामध्ये असलेली कोयती, ही कोयती सुद्धा त्या पद्धतीची ताकदीची असते. खरोखर त्याच्यावर ना शेतकरी काय ताकदीचा आहे ना ती ओळखता येतो. आमच्यात काही त्यांना खराळ्या म्हणतात, पण कोयती म्हणजे कोयतीचा जर तुम्हाला बघायला भेटेल, जरा दाखवा आम्हाला आमच्या प्रेक्षकांना. हे बघा ह्याची जी धार आहे ना म्हणजे खूपच वेगळ्या आहेत.
अरे संदेश बोलतो पारधी. अरे आपल्याला फाटी न्यायची आहे, अर्जंट आहे आता.
असं आहे बघा कशा आहे कोयतीची धारा बघा कशा आहेत एकदम.
नाही जरा ये पटकन, माणसं आहेत ना. अरे दहा एक माणसं आहेत.
आता आमची पुढची जरा तयारी चाललेली आहे.
अरे ये जरा, दुसरं कोणी येईल अर्जंट.
थोडंसं अंतर्गत रोड इथं जवळ येत असल्यामुळे आता आमचे इथं बघा जरा गाडीवाल्याला पण कॉन्टॅक्ट करतोय, म्हणजे ॲट अ टाईम आता एवढी आम्ही माणसं आहोत, सोबतच जर फाटी त्या गाडीत गेली तर अजून एक बरं होईल. काही वेळापूर्वी असं नव्हतं. ही मंडळी गंमत गमतीचा भाग असा आहे, असे ढिगारे एक दोन जरी तयार झाले ना तर पुरुषांनी फाटी फोडायची आणि तदनंतर ही फाटी वाळल्यानंतर वाडीतल्या महिलांनी, गावातल्या महिलांनी एकत्र येऊन ती फाटी घेऊन जायची. अशा पद्धतीने सगळ्या सोहळ्यात सोहळ्यामध्ये अख्खी वाडी गाव हा सामील होत असतोय.
रोहित फोन करते.
एवढं सगळं दिवसभर काम करायचं म्हणजे भूक तर लागणारच ना. मग काय, घरात बनवून आता हे जेवण घेऊन चालल्यात आमच्या घरातील महिला मंडळ. सगळ्या पाण्यासहित आता उन्हाचे दिवस असल्यामुळे सगळी सोय करावी लागते. आणि बघतो आता घरातून निघालेले आहेत, काय काय आहेत सोबत बघा त्यांच्या.
भात, मच्छी, बांगड्याचा रस्सा, कालवण, आंबडकाडीचा बा चौदा गडी आहेत. त्यांना आता भूक लागले. आता आम्ही जेवण घेऊन चालली.
कोकणातलं स्वर्गसुख म्हणजे काय? निसर्गाच्या या सान्निध्यामध्ये अशा मोकळ्या रानात मस्तपैकी जेवण करणं, याशिवाय या जगात दुसरं कुठलं सुख नाही. शेजारी असणारं हे गवत आणि या ठिकाणी तुम्हाला इतकं क्लीन वाटत असेल आणि ते क्लीन करण्याचं काम आता हे बाबा वगैरे करतायत आमचे. याला कारण काय माहिती आहे का? एवढा मेहनत घेऊन ही आता फाटी फोडलेली आहेत आणि सभोवताली गवत तसंच्या तसं असल्यामुळे वनव्याचा जो धोका आहे ना, हा धोका जर टाळायचा असेल तर या ठिकाणी संपूर्णपणे स्वच्छ करणं गरजेचं आहे. कुठल्या क्षणाला काय होईल सांगू शकत नाही, त्याच्यामुळे जाता आता अशा पद्धतीने साफ करण्याचं काम चालू आहे. मंडळी, अजून एक महत्त्वाचा प्रश्न, फाट्यांच्या ढिगाऱ्यामध्ये
हा,
अशी फाटी तुम्हाला बघायला मिळतील
वर होता.
जी काही फोडलेली नाहीत, फक्त तोडलेली आहेत. आणि त्याचबरोबर
पहिले जमायचं, पहिले जमायचं.
ही फाटी अशी तुम्हाला बघायला मिळतील. तर याला तुम्ही तुमच्या गावाकडे काय म्हणता हे जरा आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही याला हिरके म्हणतो. आणि अशी फाटी जर चुलीला असतील तर काय ती गृहिणीची मजाच वेगळी असते, पेटायला खूपच सुंदर. आणि ही व्हलटे म्हणजे धूर काढणारी फाटी म्हणायला काही हरकत नाही. एकदा पेटे प पेटेपर्यंत नुसता धूर निघतोय. आणि त्यातल्या त्यात अजून फाटी कुठल्या झाडाची सगळ्यात बेस्ट हे सुद्धा सगळ्यात चांगलं आहे. त्याच्यामध्ये ती फोडायला कुठली फाटी चांगली आणि पेटायला कुठली फाटी चांगली याच्याबद्दल जरा आपण याच्या जाणकारांकडनं जरा आपण माहिती घेऊया. या शेतीमध्ये माहीर असणाऱ्या लोकांपर्यंत आता आपण जरा आपण माहिती घेऊया. आता जे आपण फाटी फोडतोय हा आपण प्रत्येकजण हे घरच्यासाठी सुद्धा का करत असतात आणि ती मला वाटतं मे महिन्याच्या शेवटला आपण हे सगळ्या गोष्टी करतोय तिथे. नजर असे या ही फाटी कशाची आहेत तरी? आता जी आज फाटी फोडताय ती कसली आहेत?
शंबाळा. शेंबाळा, राजाणी, आंबा, करवंद.
शेंबाडा, राजानी, आंबाडा म्हणजे थोडक्यात ती मिश्र फाटी आहेत.
आणि करवंदा.
एखाद्याने सांगितली फाटी फोडायची आहेत आपल्याला, लक्षात घ्या जरा, एखाद्याने सांगितलं फाटी फोडायची आहेत तर तुमच्या मनात पहिला प्रश्न काय येत असेल, काय येतो, कशाची फाटी तोडायची येतो की नाही हा प्रश्न? म्हणजे झाड कुठला आहे, नाही झाड कुठला आहे असं येतो की नाही, म्हणजे त्याच्यावर ना काय बोल आपल्या डोक्यात येतंय की बाबा फोडायला सोपा जाणार आहे की नाही.
करवंदीचा. हा,
मग कुठला झाड फाटी फोडण्यासाठी चांगला वाटतो?
आंबा.
आंब्याची फाटी.
फोडायला आंबा.
हम्म. आणि मंडळी एक लक्षात घ्या, हा आंबा म्हणजे काय, तोडायचा आणि लगेच फोडायचा, सुकवून तो थोडा कठीणच जातो असं आहे. म्हणजे आंब्याची फाटी फोडायला चांगली, पेटायला काय, म्हणजे पेटायला पेटायला पण चांगली, पेटायला सुद्धा ही आंब्याची फाटी चांगली.
पेटायला पेटायला पण आंबे चांगले.
आणि सरास लग्न कार्यामध्ये सरास ही आंब्याची फाटी आमच्या इकडे बघायला मिळतात. आणि अशा पद्धतीचे हे सगळं खेळीमेळीत चालणारा हा सगळा कार्यक्रम बघता बघता संध्याकाळ कशी झाली आम्हाला कळालं नाही. तर पाच वाजायला आलेले आहेत आणि बहुतांशी काम आमचं झालेलं आहे. सगळे आता फाटी फोडून निघालेले आहेत. चंद्रकांत आमची फाटी फोडायला नेहमी असतात. बघा ह्या कोकणामध्ये ह्या पद्धतीला किती एकमेकाला सपोर्ट करत माणसं आलेली असतात त्याचं तुम्हाला आता बघायला मिळेल. हे आता आम्ही पाणी वगैरे घेऊन आलेलो, आता निघतोय. यांच्याच मुलीचं लग्न आहे, सगळ्यांनी लग्नाला यायचं आमच्या इथे. तेरा मे तारीख लक्षात ठेवा. हां, हे सगळे आमचे वराडी. <laughs> हे आमची काकी फाटी न्यायला आले. जे आता परिस्थिती अशी झाली, इकडे माणसंच कोण येत नाही, त्याच्यामुळे आत अशी माणसं भरपूर असली की त्या ठिकाणी यायला पण बरं वाटतं. आणि आता काकी म्हणते की जेवण घेऊन आलेलो, म्हणजे आम्ही खरोखर हा कार्यक्रम मिक्स मिस केला या ठिकाणी. जेवायच्या वेळा आम्ही इथे नव्हतो, पण अशा पद्धतीने आता जाताना हे पण फाटी घेऊन जात आहेत. आणि बघा रानात कुठल्याही वेळेला या सुकी फाटी घेऊन जाणं म्हणजे त्या त्या वेळची आपली चुलीची सोय होणं असं आहे. आत्ता मात्र मनाच्या समाधानासारखी फाटी तुम्हाला बघायला मिळतील. खरोखर मला मगापासून दिसली नव्हती आंब्याची फाटी, एक शोधात होतो आणि आता मी मगाशी म्हटल्यापर्यंत खरोखर एप्रिल फुल केलेलं आहे यांनी. आम्हाला सांगितलं होते की ही आम्ही फाटी फोडली म्हणून. आता बघतो हे बघा किती ढिगारे आहेत, म्हणजे आज खरोखर खूप असं काम केलेलं आहे. ही याला आम्ही शिवल म्हणतो, शिवल म्हणजे ज्या छोट्या छोट्या फांद्या असतात ते, आणि हे जाडे जाडे जे बुंद्याचे भाग असतो ना त्याला हे हिरक्यात आम्ही काढलेले आहेत. बघताय भरपूर असे.
अजून पुढं आहे. हसू नका, बोला बिंदास. बोला, सुरुवात करा.
पर्यंत बोला. काय बोलणार?
हा हो, बिगन नाही.
हाच तो आंबा, बालपणीच्या आठवणीचे साक्षी देणारा हा आंबा आता खरोखर सुकत चालला होता. असाच झाड शोधलं जातं. हे त्याचे काही काही पडलेले तुकडे आणि ही झालेली फाट्यांचे ढिगारे, ही राहिलेली त्याची शिवळ मला बघायला मिळत असेल. म्हणजे खूपच मोठं काम या ठिकाणी आज झालेलं आहे.